གུར་ཏེ་གུར་ཏེ་ अनेक वर्ष शिवसेनेमध्ये काम करत असताना ज्या व्यक्तिमत्वाचा राजकारणावर अनेक वर्षापासून वरद असत आहे असे युवासेनेचे रायगड जिल्हा समन्वयक सन्मान्य प्रशांतजी खांडेकर आणि त्यांच्यासोबत उपस्थित सर्वच सदस्यांचा आज शिवसेना परिवारामध्ये सर्वच पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि प्रथमता मी त्यांची नावं घे त्यांनी कृपया आपण आमदार साहेबांच्या आणि उपस्थित पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आपण पक्ष युवासेना रायगड जिल्हा समन्वयक सन्मान आज शिवसेना पक्षामध्ये पक्षप्रवेश होतोय जोरदार टाळ्यांच्या त्यानंतर जांभरू ग्रामपंचायतीच्या सरपंच सन्मान्य सौ शिल्पा प्रशांत खांडेकर यांचा सुद्धा आज शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश होतोय आपलं सुद्धा मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे स्वागत आहे त्यानंतर चामरुप ग्रामपंचायतीच्या उपसरपंच निकिता दुर्गेश खोपडे यांचं सुद्धा शिवसेना परिपदे भरतपूर्व खात्दी स्वागत आहे त्यांना सुद्धा विनंती की आपण सुद्धा आपला पक्षप्रवेश स्वीकारायचा ग्रामपंचायत सदस्य मारुती नारायण गायकर प्रसाद कदम वसंत वाघमारे अनंत मेंगा यांची नावं घेतोय त्यांनी कृपया आपण पक्षप्रवेश स्वीकारायचा आहे ग्रामपंचायत सदस्य मारुती नारायण गायकर प्रसाद कदम वसंत वाघमारे अनंत मेंगाळख युवासेनेचे प्रणाल लाले यांचा सुद्धा आज शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्ष प्रवेश होतोय त्यानंतर जागृत रामचे शाखा प्रमुख सन्माननीय जगदीश पिंगळे युवासेनेचे शाखा अधिकारी राजेश पवार योगेश खांडेकर माजी सदस्य माजी शाखा प्रमुख योगेश कांडेल जगन्नाथ ताटे महेश सावंत माग्या धोळा तातू हिंदोळा सीताराम मेंगाळ देहू मेंगाळ उत्तम हिंदोळा सीताराम मांगारा गोपीनाथ मेकाळ नद्या मेंगाळ वाळपू खोला कृष्ण मेंगाळ त्यांची कृपया नावं घेतले त्यांनी आज पक्षप्रवेश आपण उपस्थित पदाधिकाऱ्यांच्या वतीने स्वीकारायचं त्यांची नावं घेतली त्यांनी कृपया पक्षप्रवेश स्वीकारायचा भोसले सुयश भोसले रामदास तांडे चैतन्य तांडे संदेश पाटील योगेश खांडेकर चांब येथील नरेश इंदोळा गणेश बिंगाळ वासुदेव कातोरा राजू कातोरा अनंत कातोरा पांडू कातुरा प्रभाकर मेंगा नारायण हिंदुला रुपेश सुबले पांडू सुतर मंगेश हिंदुला रोहित सुतर या सर्वांची ज्यांची कृपया नावं घेतली त्यांनी आपण पक्षप्रवेश स्वीकारायचा सुयोग लाले यांनी सुद्धा विनंती की आपण सुद्धा पक्षप्रवेश स्वीकारायचे दुर्गेश कोकडे यांना सुद्धा विनंती की आपण सुद्धा आपला पक्षप्रवेश

वाडी येथील आज आपण पक्षप्रवेश करणार आहोत संजय दत्ता वाघमारे राजन बाळू वाघमारे जयनेश मंगेश वाघमारे सुनील लक्ष्मण वाघमारे भीम जानू वाघमारे प्रतीक राम पवार प्रकाश किशन वाघमारे पवन विजय वाघमारे अक्षय दत्ता वाघमारे आणि ग्रामपंचायत आठवडचे सदस्य वसंत गोविंद वाघमारे यांना सुद्धा विनंती की आपण सुद्धा आपला पक्ष प्रवेश स्वीकारायचा त्यांची कृपया नावं घेतली त्यांनी आपण पक्ष प्रवेशासाठी उपस्थित राहायचंय अभिजित खांडेकर आदित्य खांडेकर यांना सुद्धा विनंती की आपण सुद्धा पक्ष प्रवेश स्वीकारायचा आहे अभिजित खांडेकर आणि आदित्य खांडेकर यानंतर रुद्राप्रक्षेद नावडे येथील आपण पक्षप्रवेश स्वीकारणार आहोत नरेश नारायण हडप नरेश नारायण हडप विलास नागो हडप संतोष माधो हडप योगेश अनंत हडप भगवान हडप सचिन पंढरीनाथ हडप रमेश नांदेव हडप ललिता नरेश हडप साक्षी संतोष हडप कमल रमेश हडप अरुणा भगवान हडप सपना योगेश हडप विकास नागो हडप श्लोक सुनील नलावडे आर्यन सुनील नलावडे रुपेश सुनील चव्हाण जयवंत सुरवे भरत शंकर हडप प्रशांत शत्रुघ्न हडप या सुद्धा कार्यकर्त्यांचं आज शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्षप्रदेश होते आमदार साहेबांच्या वतीनं पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आपल्या सर्वांचं शिवसेना पक्षामध्ये मदतपूर्वक हार्दिक स्वागत आहे उभय ज्यांची नावं आता घेतली त्यांनी कृपया आपण आपण उपस्थित राहायचं स्वीकारायचा नावडेवाडी येथील आपण आज पक्षप्रवेश करणार आहोत या मी ज्यांची नावं घेतोय त्यांनी कृपया आपण पक्षप्रवेशासाठी समोर <ंगींची> उपस्थित राहायचं आहे योगेश पवार भीम पवार शंकर वाघमारे अविनाश पवार प्रदीप वाघमारे शुभम वाघमारे अभिषेक पवार शेखर वाघमारे संदीप पवार अजय पवार संदेश नीलम राहुल वाघमारे ओंकार वाघमारे ओम जाधव सुरेश वाघमारे रोहित वाघमारे प्रफुल्ल वाघमारे अजय वाघमारे पांडुरंग पवार राहुल पवार अनिल पवार श्याम वाघमारे तुशाल वाघमारे पालकू नीलम सतीश निलम सीताराम वाघमारे गोकुल वाघमारे आणि प्रवेश वाघमारे यांचं आज शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश झाला आहे आपल्या सगळ्यांचंच मनपूर्वक हार्दिकार्धिक स्वागत आहे

संतोष पाटील यांना विनंती आपण आपलं मनोगत व्यक्त केलं पंच्याहत्तर वर्षानंतर आजपर्यंत म्हणजे ठाकुरवाडी म्हणजे आमच्या आमच्या कालपूर तालुक्यातील सर्वात उंच ठिकाण म्हणजे कर्मिळ ठाकरे आणि कर्मेरी ठाकूरवाडीवर आजपर्यंत रस्ता झालेला होता एक मोठा आपण आईशी सांगितलं की हा जो ऑफिस आहे त्या ग्राउंडचा एवढा मोठा दगड तिथे होता त्या दरवाजा मोलाचे आणि त्या दरवाज्याचा मधोरमधिक त्यातून एक माणूस खेळायचा त्यानंतर तो भाई तो घडला गेला त्यानंतर तो रस्ता पायवळ तयार केली आणि आता म्हणजे प्रचंड मेहनत आमदार धनेश थोरे यांनी केली होती मध्ये तीन दोनचा प्रस्ताव सादर करून जवळजवळ चार ते पाच वेळाची फाय लिटर आली आणि फाय लिटर आल्यानंतर त्यानंतर शेतकऱ्यांचा प्रायव्हेट जागा होती आणि प्रायव्हेट जागांचा जागा कन्व्हिन्स करून मागेला कन्व्हिन्स करून तो रस्त्याचा रस्त्याचं केलं म्हणजे त्या ठाकूरवाडीतल्या बहुसंख्यक म्हणजे विरोधक पण म्हणजे शिवसेना सोडून द्यायला परंतु विरोधक पण तिथे आले होते अशा माड ठाकूरवाडी कमेली मोरीमाड अशा ठाकूरवाड्यावर इतिहासामध्ये आज पहिल्यांदा विकास धंदा पाहायला मिळाला आणि हे पाहता आपल्याकडून खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे तुमचं येणाऱ्या लोकांना स्वागत आहे आम्ही नक्कीच विकासाला प्राधान्य दिलं पाहिजे जो काम करतो जो करत काहीच नाही त्याला होतं बोलतो विरोधात बोलतो आणि जो काम करतो त्याला फक्त टीका टीका केली जाते आम्ही टीकेचे उत्तर आम्ही कामाने देऊ एवढं सांगतो आताच आमचे परत इथं तसेच जी घाटेगर साहेब आणि आमच्या वहिनी शिल्पाताई उपसरपंच घोबरेताई मारुती गायकर योगीश तांडे या सर्वांचं स्वागत झालेलं आहे त्याच्यावर सोबत आलेलं सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो शिवसेनेमध्ये आपल्याला मान सन्मान मिळेल एवढंच वाईट होतो तुम्ही आम्हाला कधी रात्री हाक द्या दिवसा हाक द्या रात्री हाक द्या आम्ही नक्कीच तुम्हाला साथ देऊ तुमच्या प्रसंगात वेळ अडचण आम्ही नक्की उभं राहतो कारण का लागतो काय पोलीस स्टेशन लागतो तशी कामं असतात बिडवून साहेबांचं काम असतात घरकुळच्या योजना असतात त्यांचं तशी पद लागते आणि ती मदतीसाठी आम्ही कायम आवेश राहू एवढं शब्द येतो आणि थांबतो धन्यवाद

सन्मान्य एकनाथजी साहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू असणारी शिवसेनेची घोडघोड आपण साऱ्याजण पाहत आहे आणि त्याच निमित्ताने आज कर्जत मतदारसंघामध्ये कलापूर तालुक्यातील माझा अतिशय जवळचं सहकारी असणार सन्माननीय सरपंच प्रशांत खांडेकर आणि त्यांच्या संपूर्ण टीमने आज या ठिकाणी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे एकदा जोरदार विजय भाऊ पाटील तालुका प्रमुख संदेश पाटील आणि सर्वच आपण पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित प्रसाद असेल त्यानंतर देवेंद्र असेल आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहात तू जिथे न राहतात माझ्या बरोबरही आपल्याला विकासाला प्राधान्य देण्यासाठी तुझी आवश्यकता आहे आणि प्रशांत संपूर्ण तुम्ही सगळ्यांनी येऊन निर्णय घेतला आपण सगळेजण आज या ठिकाणी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश या ठिकाणी केलेला आहे मी सर्वांच शिवसेनेमध्ये या ठिकाणी स्वागत करतो परंतु शिवसेना हा नवीन जुना भेदभाव न करता तो काम करणारा कार्यकर्ता असतो त्या कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम शिवसेनेमध्ये केलं जात आणि म्हणून आपली कायमस्वरूपी शिवसेनेमध्ये आपला मान सन्मान राखला जाईल शिवसेनेमध्ये नवाजुना भेदभाव न करता आपल्या कामाला प्राधान्य त्या ठिकाणी दिलं जाईल प्रशांत अतिशय चांगला कार्यकर्ता आहे फक्त त्याच्या ग्रामपंचायत पुरता किंवा त्या पंचायत समिती विभागापुरता मर्यादित राहता प्रशांतनी अतिशय चांगल्या पद्धतीचं संघटन युवा माध्यमातून सुद्धा उभं केलेलं होतं आणि असा कार्यकर्ता आपल्याबरोबर बरोबर असावा ही सातत्याने आमची मागणी चर्चा होती तिच्याकडे अतिशय तो मला जवळचा मित्र होता मला अतिशय आवडणारा कार्यकर्ता अतिशय संयमाने कधीही माझ्या समोर त्यांनी अशी कुठलीही इच्छा त्या ठिकाणी अशी अग्रेसिव्ह बनी कुठली इच्छा केली दादा तुम्ही घ्याल तो निर्णय अशा पद्धतीने एवढा नम्र असताना हा कार्यकर्ता हा आपल्याबरोबर बरोबर असावा ही माझी खऱ्याच दिवसापासूनची इच्छा होती आणि आज मला खऱ्या अर्थाने सर्वात जास्त आनंद प्रशांत खांडेकर आणि सगळ्या टीमनी प्रवेश केलाय म्हणून या ठिकाणी सर्वात जास्त आनंद <laughs> प्रशांतच्या <चामागा था। laughs> माध्यमात होऊ घातलेल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतील जिल्हा परिषदच्या निवडणुका असतील नगरपालिकांच्या निवडणुका असतील त्या भागामध्ये प्रशांत आपल्या आल्यामुळे सगळीकडे आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला फायदा होणार आहे संघटन त्या ठिकाणी कौशल्य असल्यामुळे प्रशांतच्या माध्यमातून युवासेनेमध्ये केलं त्यांनी काम क्रिकेटच्या माध्यमातना तो सुद्धा एक प्रसिद्ध क्रिकेट म्हणून त्याची चांगली ओळख आहे आणि या साऱ्यांच्या माध्यमात प्रशांतचा आपल्याला चांगल्या पद्धतीने संकट या ठिकाणी भाऊ फायदा होणार आहे आणि याच माध्यमात तुम्ही सारे जण आज प्रशांत बरोबर जो विश्वास प्रशांत दाखवलेला आहे त्या विश्वासाला कदापि तडा चढा नाही ज्या ज्या गोष्टींच्या आवश्यकता त्या विभागामध्ये जी जी विकास कामं आपल्याला भविष्यामध्ये त्या ठिकाणी करायचे त्या विकास कामाला गतिमान करण्याचं काम पुढील काळामध्ये प्रशासनाच्या नेतृत्वाखाली नक्कीच त्या प्रभावी प्रभावामध्ये आपण करू असं तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी मी वचन देतो खरं तर त्या ठिकाणचा असणारा प्रशासनची ठाकूरवाडीचा आहे त्या काम सुद्धा आपण मंजूर केलं जवळजवळ सव्वा तीन कोट रुपयाचा निधी आपण त्या ठिकाणी पुढच्याच आठवड्यामध्ये त्याचं सुद्धा आपण भूमिपूजन त्या ठिकाणी करू आणि तो सुद्धा रस्ता एक ऐतिहासिक गेली बरेच वर्ष प्रलंबित असणारा तो रस्ता त्याचं काम त्या ठिकाणी होणार आहे जवळजवळ प्रत्येक ठिकाणी आहे अनेक रस्ते आदिवासी विभागातील भागातील त्या ठिकाणचे गेली कित्येक वर्ष प्रलंबित होते महाराष्ट्र अस्तारी ठाकूरवाडी साडेचार किलोमीटर चा अंतर आहे त्यानंतर करंबिरी ठाकूरवाडी ते चार साडेचार अंतर आहे अशी ही कधी न झालेले रस्ते हे रस्ते त्या माध्यमात पूर्ण होणार आहेत आणि तसेच आता वाढी त्या तो रस्ता सुद्धा सुद्धा आपण ते काम पूर्ण करणार आहोत अशा पद्धतीने आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषदच्या निवडणुकांना आपल्याला सामोरं आहे या निवडणुकीमध्ये जे जे ज्या ज्या वॉर्डमध्ये असतील चौक जिल्हा परिषद वॉर्डमध्ये आपली आपण त्या ठिकाणी मंत्री समिती आपली आहे आपण सासगाव असेल वडगाव असेल या सगळ्याच वॉर्डमध्ये शिवसेनेचा वर्चस्मा प्रस्थापित करण्यासाठी प्रशांत आणि या संपूर्ण टीमचं फार मोठं योगदान पुढील काळामध्ये आपण त्या ठिकाणी लाभेल आणि प्रशांत त्यांना निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून माझ्याबरोबर काम करेल असं मला या ठिकाणी या ठिकाणी वाटतं मनापासून त्याला या ठिकाणी शुभेच्छा देतो आपल्या सगळ्यांना आज त्या ठिकाणी शिवसेनेमध्ये ज्यांनी आपण सगळ्यांनी प्रवेश करतात सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी शिवसेनेमध्ये स्वागत करतो आणि पुढील काळामध्ये जी जी विकास कामं आपल्या परिसरामध्ये झालेली नसतील त्या विकास कामांना गतीमान करण्याचं काम आपण त्या ठिकाणी करू रोहित विचारे आणि संपूर्ण टीम आपण सगळेजण या ठिकाणी मनापासून त्या ठिकाणी आपण सगळ्यांचं तुमचं अभिनंदन करतो आज ज्या ठिकाणी गुरुग्राम पंचायत नावडे येथे सुद्धा सगळ्या सगळ्या पाटील कंपनी असेल सगळ्या नरेश नारायण हडप असेल विलास नागू योगेश असेल संतोष भगवान हरिचंद्र हडप सचिन पंढरनाथ हाडप रमेश हे सगळे हडप कंपनी असतील असतील चव्हाण असतील सुरवे या सगळ्यांनी सुद्धा आपण या ठिकाणी शिवसेनेमध्ये आज या ठिकाणी प्रवेश केलेला आहे आपलं सुद्धा या ठिकाणी स्वागत करतो आपल्याला सुद्धा मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आपण सुद्धा शिवसेनेमध्ये नवीन जुना भेदभाव न करता आपल्याला सुद्धा तेवढाच सन्मानाची वागणूक शिवसेनेमध्ये सगळ्यांना दिली जाईल आपल्या माध्यमातून सुद्धा भविष्यामध्ये चांगला ग्रामपंचायत प्रस्थापित करण्यासाठी आपलं सुद्धा सगळ्यांचं योगदान महत्वाचं त्या ठिकाणी ठरेल पुन्हा एकदा सगळे आढळत तुमच्या सगळ्यांच्या टीमला मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो तुमचं मनापासून शिवसेनेमध्ये स्वागत करतो प्रशांतच्या नेतृत्वाखाली एकत्रपणे चांगलं काम त्या परिसरामध्ये का भविष्य काळामध्ये उभे राहील अशा अपेक्षा आपल्या सगळ्यांकडून त्या ठिकाणी व्यक्त करतो पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र आज या ठिकाणी अशांती खांडेकर त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी <Sedan> शिवसेनेमध्ये जाहीर पक्ष प्रवेश त्या ठिकाणी केलेला आहे आमचे जवळचे मित्र आणि मागील काळामध्ये आम्ही एक युवासेनेमध्ये एकत्र काम केलेले आणि युवासेनेला नक्कीच आज फार मोठा आनंद आहे की एक युवा शेलदार युवा सैनिक आमच्यासोबत पुन्हा काम करण्यासाठी सज्ज होतोय तर पुन्हा एकदा सर्व पक्षप्रवेश केलेल्या सर्व शिवसैनिकांचं शिवसेनेमध्ये मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आभार व्यक्त करतो धन्यवाद आणि युवा युवासेनेमध्ये देवेंद्र बळीराम देशमुख यांची युवासेना जिल्हा सचिव यापती नियुक्ती करण्यात येत आहे तरी त्या नियुक्तीचा वापर स्वीकार करावा प्रशांवर सुद्धा लवकरच आम्ही जबाबदारी आपण घेणार आहोत

तो có तो लोगो Obrigado. <laughs>

ણ૧ ણ બ૧ળ૮ઓ ણ મ૨૨ ઉ૨ ણ૨ ણ દ૨ જ૨૨ મ૨ઇ મ૨ ણ૨ મળ ઓ! દ૨ ણ૨ મ૨ ણ ੖ ૨ દ૨ आयोर पूर्णदारा या मागे है, मागे पुरा पुरा क्षत्रिय कुलाव तावष गो ब्राह्मण पति पालक सिंहासनाधीश मराठा साम्राज्य संस्थापक राजा जीराज महाराज शिव छत्रपती शिवाजी महाराज की जय जय भवानी जय शिवाजी शिव सेना जिंदाबाद அவர் கால அவர் காண்ட